जय माता दी. प्रिय भक्तांनो, आपलं स्वागत आहे Bhakti Vani या दिव्य चॅनलवर, जिथे आपण देवीच्या चमत्कारी कथा, तिच्या कृपेचं रहस्य आणि भक्तिभावाचं खरे अर्थ जाणतो. आजची कथा आहे देवी चंडीच्या पूजनामागचं रहस्य, ज्यामुळे श्रीरामांना रावणावर विजय मिळाला. ही कथा नवरात्रीच्या काळात विशेषत्वाने सांगितली जाते, कारण हिच्यात लपलेला आहे भक्ती, बुद्धी आणि देवी कृपेचा अद्भुत संगम. तर प्रिय भक्तांनो, कथा ऐकण्यापूर्वी Bhakti Vani चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण तुम्ही कथा ऐकल्यानंतर सबस्क्राईब करायला विसरून जाता. चला तर मग ही कथा ऐकायला सुरुवात करूया. त्रेतायुग, एक काळ जो धर्म, श्रद्धा आणि असुरांच्या अहंकाराने ओथंबलेला होता. ते दिवस होते जेव्हा पृथ्वीवरील पाप, अन्याय आणि अधर्माने आपली मर्यादा ओलांडली होती. त्याच काळात अधर्माचा अधिपती रावण आपल्या अहंकाराच्या गर्जनेने संपूर्ण तीनही लोक हादरवून सोडत होता. पण दुसऱ्या बाजूला होते मर्यादा पुरुषोत्तम श्रीराम, शांत, संयमी, पण धर्मासाठी झगडणारे. त्यांच्या डोळ्यात फक्त एकच ध्येय होतं, अधर्माचा नाश आणि सीतेचं पुनश्च प्राप्ती. रणांगण सजलं होतं, आकाशात धूळ उडत होती, सूर्य मावळतीला चालला होता आणि त्या संध्याकाळच्या क्षणी एक अद्भुत ऊर्जा संपूर्ण भूमीत पसरली होती. देव, ऋषी, गंधर्व सगळे त्या युद्धाकडे पाहत होते. एक बाजू धर्माची, श्रीराम आणि त्यांची वानर सेना, तर दुसरी बाजू रावण आणि त्याची दानवी शक्ती. पण रावण फक्त योद्धा नव्हता, तो अनेक वरदानांनी संरक्षित होता. त्याच्या शरीरावर वरदानांचं कवच होता आणि त्याची मायाशक्ती इतकी भयंकर होती की देवतांनाही घाबरायला व्हायचं. त्यावेळी देवतांनी पाहिलं, श्रीराम कितीही प्रखर प्रयत्न करत होते, पण रावणाचा वध अशक्य वाटत होता. देवता चिंतेत पडल्या आणि ब्रह्मदेवाकडे धाव घेतली. त्यांनी प्रार्थना केली, हे ब्रह्मदेवा, धर्मासाठी लढणारा राम जर असाच थांबला तर अधर्माचं राज्य कायम राहील. जेव्हा प्रभू श्रीराम ध्यानमग्न होऊन आपल्या प्रभूचे, आपल्या इष्टदेवतेचं चिंतन करीत होते, तेव्हा त्यांच्यासमोर ब्रह्मदेव प्रगट झाले. प्रभू श्रीरामांनी जेव्हा ब्रह्मदेवाला समोर पाहिले तेव्हा त्यांना खूप प्रसन्न वाटले आणि त्यांनी ब्रह्मदेवाला आदरपूर्वक नमस्कार केला. तेव्हा प्रभू श्रीराम ब्रह्मदेवाला म्हणाले, प्रभू, तुम्ही आज आम्हाला दर्शन दिले, आमचे अहोभाग्य, पण तुमचे इथे येण्याचं नक्कीच काहीतरी प्रयोजन असेल. तेव्हा ब्रह्मदेव म्हणाले, होय प्रभू राम. ब्रह्मदेव गंभीर झाले. त्यांच्या मुखावर गंभीर पण दिव्यतेज झळकत होतं. ते म्हणाले, हे राम, तू धर्माचा रक्षक आहेस, पण लक्षात ठेव, रावणावर विजय मिळवण्यासाठी केवळ शौर्य पुरेसं नाही. तुला शक्तीच्या मूळ स्वरूपाची आराधना करावी लागेल, चंडीदेवीची.
तीच आहे अधर्माचा अंत करणारी, तीच आहे युद्धभूमीत विजय देणारी. तिच्या कृपेशिवाय हा युद्धाचा शेष शक्य नाही. श्रीराम नम्रपणे मस्तक झुकवतात. त्यांच्या डोळ्यात भक्तीचे अश्रू दाटत येतात. ते म्हणतात, हे ब्रह्मदेवा, मला मार्ग दाखवा, मी देवीचं पूजन कसं करू? ब्रह्मदेव स्मितहास्य करत म्हणतात, हे राम, तुझ्या अंतःकरणातील श्रद्धा हीच सर्वात मोठी पूजा आहे. देवी चंडीचं आवाहन कर आणि तिला प्रार्थना कर, हे माता, माझ्या अंतःकरणातील प्रकाशाने हा अंधकार नष्ट होऊ दे. आणि श्रीरामांनी देवीचं आवाहन करण्याचे ठरविले. आणि मग सुरू होतं चंडीपूजन. त्या क्षणी आकाशात मंद वारा सुटतो. रणांगणात जिथे धूळ आणि रक्ताचा वास होता, तिथे आता चंपक आणि पारिजातकाचा सुगंध दरवळत होता. श्रीराम ध्यानस्थ होतात. त्यांच्या ओठावर चंडी स्तोत्राचे मंत्र येतात. त्यांचा प्रत्येक शब्द आकाशात गुंजत होता. या देवी सर्व भूतेषु शक्तिरूपेण संस्थिता. ब्रह्मदेवांच्या आज्ञेनंतर श्रीरामांनी नम्रतेने देवीचं पूजन सुरू करण्याचा निर्णय घेतला. त्यांनी वानरराज सुग्रीव, लक्ष्मण आणि सर्व वानर सेनेला सांगितलं की देवीचं पूजन अत्यंत श्रद्धेने, नियमाने आणि भक्तीने केलं गेलं पाहिजे. वातावरण पवित्र झालं, मंद वारा वाहू लागला आणि रणांगणात चंडी स्तोत्राचे मंत्र गुंजू लागले. देवी चंडीच्या पूजनात एकशे आठ नीलकमल अर्पण करण्याची प्रथा होती, कारण नीलकमल देवीचा अत्यंत प्रिय फूल मानलं जात होतं. श्रीरामांनी ही दुर्मिळ कमळं मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि ती देवीसमोर अर्पण करण्याची तयारी झाली. पण त्याच वेळेस दुसऱ्या बाजूला रावणालाही ही बातमी समजली. तो म्हणाला, जर देवीच्या कृपेने रामाला विजय मिळू शकतो तर मीही देवीला प्रसन्न करून अमर होईन. अहंकार आणि लोभाने प्रेरित होऊन रावणानेही chandi path सुरू केला. पण त्याचा हेतू वेगळा होता. तो देवीला जिंकू पाहत होता, प्रसन्न नव्हे. हे पाहून देवतांना चिंता वाटली. इंद्रदेव म्हणाले, जर रावणाचा पाठ यशस्वी झाला तर संपूर्ण विश्व संकटात येईल. त्यांनी पवनदेवाला सांगितले, रामांकडे जा आणि ही बातमी पोहोचवा, पण रावणाचा पाठ थांबवू नका. त्याच्या अहंकारानेच त्याचा विनाश होईल. श्रीरामांच्या चंडीपूजनाची वेळ आली. प्रत्येक नीलकमल देवीसमोर अर्पण होत होतं. सर्व काही व्यवस्थित चालू होतं, पण अचानक एक चमत्कार घडला. रावणाने आपल्या मायावी शक्तीने देवीसमोर ठेवलं गेलेलं एक नीलकमल गायब केलं. आता एकशे सात कमलं उरली. देवीसमोर संकल्प अपूर्ण राहिला तर पूजन निष्फळ ठरेल अशी भीती निर्माण झाली. वातावरणात तणाव होता. सगळ्यांचे श्वास अडकले होते. श्रीराम गहन ध्यानात गेले आणि विचार करू लागले, देवीचं पूजन अपूर्ण राहिलं तर तिचा कोप ओढवेल, पण आता एक कमल कुठून आणू? त्या क्षणी त्यांच्या अंतःकरणात विचार आला की लोक मला कमलनयन म्हणतात, माझे डोळेही कमळासारखे आहेत, तर मग माझं नेत्रच देवीला अर्पण केलं तर माझा संकल्प पूर्ण होईल.
प्रभू रामांनी आपला तुणीर काढला, बाण हाती घेतला आणि आपलं नेत्र अर्पण करण्यास सज्ज झाले. रणांगणात सर्व देवता स्तब्ध झाल्या. पृथ्वी थरथरली, आकाशात शांतता पसरली, जणू संपूर्ण विश्व या दृश्याकडे पाहत होतं. तेव्हाच आकाशात तेजस्वी प्रकाश झळकला, दिव्य ध्वनी गुंजले आणि देवी चंडी स्वतः प्रगट झाली. तिचं तेज इतकं प्रखर होतं की सूर्यसुद्धा फिकट पडला. ती प्रेमळ स्वरात म्हणाली, राम, थांब. तुझ्या भक्तीने, तुझ्या समर्पणाने मी प्रसन्न झाले आहे. तुला स्वतःचं नेत्र अर्पण करण्याची गरज नाही. तुझं हृदयात सर्वात पवित्र कमळ आहे. देवीने पुढे आशीर्वाद दिला, जा राम, तुझ्या धर्मयुद्धात तुला नक्कीच विजय मिळेल. अधर्माचा नाश तुझ्याच हातून होईल. संपूर्ण वातावरणात जय चंडी माता, जय चंडी माता चा जयघोष झाला. देवीचा प्रकाश हळूहळू लोपावला, पण तिचा आशीर्वाद श्रीरामांच्या मनावर कोरला गेला. तो क्षण होता जेव्हा धर्म आणि अधर्म दोघेही देवी चंडीचं आवाहन करत होते. एका बाजूला श्रीराम भक्तिभावाने देवीची पूजा करत होते, तर दुसऱ्या बाजूला अहंकारी रावणही आपल्या यज्ञकुंडाजवळ बसून देवीला प्रसन्न करण्याचा प्रयत्न करत होता. त्याच्या सभोवताली तेजस्वी अग्नी प्रज्वलित होता. आकाशात धुपाच्या सुगंधाने भारलेली हवा होती आणि ब्राह्मण उच्च स्वरात मंत्रोच्चार करत होते, जया देवी भूर्ती हरिणी. त्या मंत्रांच्या आवाजाने संपूर्ण लंका दुमदुमत होती. पण त्यामागे रावणाचा हेतू स्वार्थी आणि कपटी होता. तो देवीचं पूजन करीत नव्हता, तर फक्त विजय मिळवण्यासाठी तिचा उपयोग करू पाहत होता. हे सर्व पाहून वरून देवतांनाही चिंता वाटू लागली, कारण जर रावणाचा यज्ञ पूर्ण झाला तर अधर्म पुन्हा बलवान होईल. तेव्हाच हनुमानजींनी आकाशातून हे दृश्य पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावर एक हलकी स्मितरेषा उमटली. ते म्हणाले, देवीला खऱ्या अर्थाने प्रसन्न करता येतं फक्त श्रद्धेने, अहंकाराने नव्हे. मग त्यांनी एक अद्भुत रूप धारण केलं, एका निरागस ब्राह्मण बालकाचं. डोक्यावर गंधाचं टिळक, हातात पवित्र जलकुंभ आणि चेहऱ्यावर निष्पाप हसू. ते लहान मूल जणू शांततेचं आणि भक्तीचं प्रतीक होतं. हळूच ते रावणाच्या यज्ञस्थळाकडे गेले. तेथे बसलेल्या ब्राह्मणांनी त्यांनी नम्रतेने वंदन केलं. त्यांनी यज्ञकुंडाजवळ बसून अग्नीला आहुती दिली, धूप पेटवला आणि ब्राह्मणांच्या सेवेत लीन झाले. त्या बालकाची नम्रता आणि सेवाभाव पाहून सर्व ब्राह्मण प्रसन्न झाले. ते हसत म्हणाले, बालक, तू अतिशय सेवाभावी आहेस. आम्ही तुझ्यावर प्रसन्न आहोत. सांग, तुला कोणता वर हवा?
तेव्हा त्या निरागस बालकाने, जो प्रत्यक्षात हनुमानजी होते, नम्रतेने हात जोडले आणि म्हणाले, मला कोणता मोठा वर नको आहे महाराज, फक्त तुमच्या मंत्रातील एक शब्दात माझ्या सांगण्याप्रमाणे थोडा बदल करा. ब्राह्मणांनी सहजच मान्य केलं. त्यांना वाटलं एका शब्दाने काय फरक पडेल. तेव्हा हनुमानजी म्हणाले, भूर्ती हरिणी या शब्दातला ह ऐवजी क उच्चारा. आणि ब्राह्मणांनी मंत्र पुन्हा उच्चारला, जया देवी भूर्ती करिणी. क्षणात वातावरण बदललं. अग्नीची ज्वाळा निळ्या आकाशात उसळल्या, पुष्पांचा सुगंध जळून राखेत रूपांतरित झाला आणि त्या क्षणी देवी चंडीचं तेज प्रगट झालं. भयंकर, प्रचंड, पण न्यायपूर्ण. देवीचा चेहरा तेजस्वी पण रुष्ट झाला. तिच्या डोळ्यात जणू विश्वाचा क्रोध दाटला होता. ती गर्जना करत म्हणाली, जो मला अहंकाराने बोलवतो, जो भक्तीपेक्षा स्वार्थासाठी माझं आवाहन करतो, त्याचा नाश निश्चित आहे. तेजाच्या त्या लहरींनी संपूर्ण यज्ञकुंड थरथरला. ब्राह्मण भयभीत झाले आणि रावणाचा यज्ञाचा परिणाम थांबला. त्या क्षणी देवीच्या कृपेने अधर्माची शक्ती कमी झाली आणि धर्माचं तेज पुन्हा वाढलं. हनुमानजींच्या त्या बुद्धी आणि भक्तीमुळे देवी चंडीने आपलं वरदान पुन्हा धर्माच्या दिशेने वळवलं. यज्ञाचं तेज मंदावलं, रावणाचा पाठ निष्फळ झाला. देवीच्या कृपेने धर्माचं बल वाढलं आणि श्रीरामांच्या विजयाचा मार्ग खुला झाला. यानंतरच्या युद्धात श्रीरामांनी रावणाचा वध केला, अधर्माचा नाश आणि सर्वत्र जय श्रीराम, जय चंडी माताचा जयघोष झाला. प्रिय भक्तांनो, ही कथा फक्त एक प्रसंग नाही, ती भक्ती, बुद्धी आणि देवी कृपेचा संदेश आहे. श्रीरामांनी दाखवलं की भक्ती म्हणजे समर्पण. हनुमानजींनी दाखवलं की सेवेतून बुद्धीचं सामर्थ्य किती महान असतं आणि देवीनी दाखवलं की जो धर्माच्या मार्गावर चालतो त्याला ती स्वतः आशीर्वाद देते. नवरात्रीच्या या शुभ काळात ही कथा आपल्याला स्मरण करून देते की देवीचं पूजन हे केवळ विधी नाही, तर श्रद्धा आणि त्यागाचं प्रतीक आहे. जेव्हा आपण मनापासून प्रार्थना करतो, तेव्हा देवी आपोआप आपल्या संकटांचं निवारण करते आणि आपल्याला विजयाच्या मार्गावर नेते. म्हणूनच या नवरात्रीत आपण सर्वांनी देवी चंडीच्या चरणी नतमस्तक व्हावं आणि प्रार्थना करावी की हे माता, आम्हाला तुझी कृपा लाभो, आमच्या जीवनातील अधर्म नष्ट कर आणि सत्य, प्रेम आणि भक्तीचा प्रकाश दे. जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर नक्कीच चॅनलला फॉलो करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. जय माता दी, जय श्रीराम.